सर झालं, ओके, रेडी रेडी.
हा, रोल.
सर, आज नेमका सुनावणीमध्ये काय काय झालं? वाल्मिक कराड याच्या जामीन अर्जावरती देखील युक्तिवाद झाला, तब्बल तीन तास सुनावणी चालली.
वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळाला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला, त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू चाटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे, कारण माझ्याजवळ माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचा त्यांचा युक्तिवाद होता. त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला आम्ही दिली.
मकोकावरती देखील आक्षेप घेतल्याचं समजलं. मकोका जो जो कलम लावलं गेलं ते कसं लावलं गेलं, त्याचबरोबर सुनील केदी शिंदे याची जी मूळ फिर्याद आहे खंडणी संदर्भात त्यावरती देखील आक्षेप घेण्यात आला.
अनेक मुद्द्यांवरती वाल्मिक कराडला जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला होता. त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे. त्यांच्या अनेक शंकांना आम्ही उत्तर सरकारतर्फे दिलेलं आहे. त्याबद्दलचा निकाल न्यायालयाने तीस ऑगस्ट रोजी ठेवलेला आहे.
सुनावणी दरम्यान एक
वाल्मिक कराड यांची जी अटक आहे तीच बेकायदेशीर आहे, तीच तशा पद्धतीने झाली गेली नाही असा देखील त्यांचा
त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मिक कराडला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही. त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी, तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात हजर केला. त्याचप्रमाणे वाल्मिक कराडचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील अटकेची कारणं आम्ही दिली होती. त्या संदर्भात आम्ही न्यायालयाचे लक्ष वेधलं आहे.
सुनील शिंदे यांच्या मोबाईलमधली जी ऑडिओ क्लिप आहे आणि त्यावरच सगळा बेस होता, ती त्या दिवशी रेकॉर्ड केलेली नाही, ती नंतर रेकॉर्ड केलेली आहे आणि ती त्या मोबाईलमधली नाही असा देखील युक्तिवाद आरोपीच्या वकिलानं करण्यात.
आरोपीतर्फे असं म्हणण्यात आलं होतं की सुनील शिंदे याने जो वाल्मिक कराडचा मोबाईल फोन रेकॉर्ड केला होता किंवा त्याचा जो व्हिडिओ घेतला होता हा त्या तारखेला झालेला नाही. या बाबतीत आम्ही न्यायालयाचं सी डी आर, ज्याला कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणतो, हे स्वतंत्ररित्या नोंदवले जातात, त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराड बोलला होता, त्याची नोंद आहे असे न्यायालयाच्या आम्ही दृष्टिक्षेपात आणलं. तसंच त्याच्या फोनवरती का झाला आणि या संदर्भातली जी कारणं असतील ती प्रत्यक्ष पुराव्याच्या वेळेला संबंधित साक्षीदाराकडनं घेण्यात येते.
विष्णू
फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्येच तसं म्हटलेलं आहे असं देखील युक्तिवाद केला जातो.
ते त्याचं उत्तर आता दिलं.
विष्णू चाटे याच्या दोषमुक्ती अर्जाच्या संदर्भामध्ये विष्णू चाटेवर यापूर्वीचा कुठलाही एनसी सुद्धा दाखल नाही आणि मकोकामध्ये त्याला घेतलं गेलं अशा पद्धतीने देखील
विष्णू चाटे याच्याविरुद्ध खंडणीचा हा जो आरोप होता हा केस पोलिसांनी यापूर्वीच सीआयडीने ताब्यात घेण्याच्या अगोदरच दाखल झालेला होता. त्यामुळे विष्णू चाटेच्या विरुद्ध कुठला गुन्हा नाही या म्हणण्याला काही अर्थ नाही. त्याचप्रमाणे मकोकाच्या तरतुदी या गुन्ह्याला लागत असतात, आरोपीला लागत नसतात. म्हणून विष्णू चाटे याचं जे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे खंडणीच्या बद्दल, खंडणीच्या बद्दल त्याने कशा रीतीने वाल्मिकला सहकार्य केलं, वाल्मिकचा कसा उजवा हात होता, याकडे न्यायालयाचं आम्ही लक्ष वेधलंय.
संपत्ती जप्तीच्या अर्जावरती कधीपर्यंत?
चला आता बोलतो ते आता.
हो.
Thank you.
चला या पाठीमागं पाठीमागं या बरं, चला बाजू.
इथंच बोलू.
हा, पलीकडे सरका तुम्ही, असं या म्हणजे मग धरता तरी येते. मी करतो सरका बरं.
बघा बरं इकडून या सर.
देतो ना पाहिजे.
तावरे सर लावा लावा तावरे सर लावा, धरा धरा पटकन घ्या बरं.
देतो की मी मी देणार नाही का तुम्हाला?
देणार तुम्ही, धरा. चला घ्या बरं, लावा कुठून कोणीतरी.
ठीक आहे, लावा तुम्ही, जाऊ द्या, मी नाही देणार.
लावा ना, एकाचा आवाज खराब होतो काही.
खाली लावा. मी लावलेलं आहे बघा आता ह्यांचं उद्या रेडी थांबा.
ओके.
इकडून ये ना वाटल्यास.
हा,
इकडं खालून घ्या, खालून घ्या.
रेडी.
नाही नाही ठीक आहे.
धनुभाऊ, आज सुनावणी झाली वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावरती. सुनावणी जवळपास तब्बल तीन साडेतीन तास ही सगळी सुनावणी झाली. आरोपीच्या वकिलांनीही खूप मोठ्या प्रमाणात युक्तिवाद केलेला होता. तुम्ही प्रत्यक्ष सुनावणीत सहभागी होता, नेमकं काय काय घडलं आणि तुमची काय प्रतिक्रिया असेल?
अ, माझी प्रतिक्रिया अशी आहे की जे आरोपी आहेत, आरोपींचे जे वकील आहेत, आरोपींचे वकील हे आरोपी कसे नाहीत किंवा ह्यांना जामीन कशामुळे दिला गेला पाहिजे यावर युक्तिवाद करत होते. त्यावर हे आरोपी कसे आहेत आणि यांनी कसा गंभीर गुन्हा केलेला आहे यावर त्याला जोरदार प्रत्युत्तर हे निकम साहेबांनी दिलेलं आहे, जे सरकारी वकील आहेत. आणि आता या सगळ्यांची ऑर्डर पुढची जी तारीख पडलेली आहे तीस, त्या दिवशी हे आपल्याला कळेल.
पण नेमकं एकंदरीत कोर्टामध्ये जे सुरू आहे त्यावरती तुम्ही अ, कुटुंब समाधानी आहात का? ज्या पद्धतीने आज अ, आरोपीच्या वकिलांकडून मोठी फैज, आरोपीकडून फौज ती फौज अ, उभा केली जाते, नेमकं त्याकडे कसं पाहता?
नाही, हे सगळं चित्र बघितल्यानंतर हे ताकद किती मोठी आहे यांची, हे किती मोठे आरोपी होते, हे काय करू शकतात, हे आरोपी सिद्ध झालेत, आरोपी आहेत हे, आणि ह्यांच्या मागं कोण आहे जे कोणी समर्थन करतात हे कोण आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने माझ्या भावाला यांनी संपवलेलं आहे, ही जी कोर्टात केस आता दर्ज झालेली आहे किंवा ज्या कोर्टात जे चार्जशीट आता फ्रेम होईल पुढच्या तारखेला, अशी आम्हाला अपेक्षा आहे त्याची. ह्याच्यातून कोणीही सुटणार नाही, याला नियती कोण्या कुठं कोणालाही सुटू देणार नाही आणि आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तो मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
संघटित गुन्हेगारीमध्ये आम्ही सहभागी नाहीत अशा पद्धतीने देखील आरोपीच्या वकिलांनी अ, युक्तिवाद करत असताना सांगितलं होतं. त्यात वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांचाही उल्लेख केला गेला होता. तो कट रचला गेला, त्या संदर्भात देखील खूप मोठ्या प्रमाणात युक्तिवाद झाला. खरंच हे संघटित गुन्हेगारी मधून सगळं होत होतं आणि हे सगळं अ, कशा पद्धतीने केलं जातं?
ही संघटित गुन्हेगारीच आहे. ह्याचं तुम्हाला एक ऑफिशियली उत्तर देतो की आत्तासुद्धा मी प्रामुख्यानं म्हणतो की जे पदाधिकारी आहेत पक्षाचे, ज्या पक्षाच्या कार्यालयात ह्या सगळ्या मिटिंगा व्हायच्या, आता देखील पक्षाचे कार्यालयातले काही लोक ज्यांच्याकडे पद आहेत तालुक्याचे, लाडकी बहीण योजनेचं पद आहे, जे जवळीक आहे ह्यांच्यासोबत, हे सगळे लोक ह्या कोर्टाच्या एरियामध्ये किंवा कोर्टात प्रामुख्याने येतात. म्हणजे हे किती मोठं जाळं आहे आणि हे जाळं कोण तोडू शकतंय आणि कुणी तोडलं पाहिजे ह्याचं उत्तर वारंवार मी दिलेलं आहे की माझी विनंती आहे आपले जे आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा, अजितदादाला आज हात जोडून विनंती आहे की आरोपींचं समर्थन करणाऱ्या लोकांना कमीत कमी पदावर ठेवू नका, त्यांना पदावरून पदमुक्त करा आणि ह्यांना आरोपीच्या टोळीमध्ये सामील होऊ द्या. मग त्यांना जो कायदा आहे तो कायदा बघून घेईल त्यांना काय करायचं ते. पण आता सध्या तरी ह्या लोकांवर सगळ्या, कारण का वारंवार बघितलेलं आहे आपण, ह्यांनी बॅनर लावलेले आहेत, ह्यांनी गाड्या इथं आणलेल्या आहेत आणि आपण वेळोवेळी हे सगळं सांगतोय, परंतु ह्याच्यावर गांभीर्यानं कोणी बघत नाही, लक्ष देत नाही, ह्याची खंत वाटते.
पक्षाचे
वाल्मिक कराड वाल्मिक कराड अ, यांची एवढी दहशत होती का की त्या प्रकरणा त्या या अगोदरचे काही गुन्हे होते त्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करून घेतले गेले नाहीत, पोलिसांवरती वचक होता आणि त्यामुळं जे आता मकोकाच्या अंतर्गत जे आक्षेप घेतला गेला होता आरोपीच्या वकिलांनी, त्यामुळं काही गुन्हे जे आहेत ते रेकॉर्डवरती आले गेले नाहीत असं तुम्हाला वाटतं?
नाही, निदर्शनात तसंच आलेलं आहे सगळ्यांच्या की ह्यांची एवढी मोठी दहशत होती की यंत्रणाच ह्यांच्या नावावर चालायची, सगळी यंत्रणा आहे ती ही ह्यांची हात म्हणजे हातची बाहुली झालेली होती आणि हे स्पष्ट झालेलं आहे वेळोवेळी. तुम्ही काही कॉल रेकॉर्ड ऐकलेले आहेत, तुम्ही काही रेकॉर्ड बघितलेले आहेत पहिले, हे समोरच आलेलं आहे सगळ्यांच्या की ह्यांची कशा पद्धतीनं दहशत होती आणि ह्यांनी सिस्टीमला कसं हातात घेतलं होतं हे स्पष्ट झालेलं आहे.
अ, त्यांच्याकडे पद असल्यामुळे तुम्ही पक्षाचा उल्लेख केला, मग त्याच्या त्याच्यामुळेच त्यांना सह आरोपी अ, करत नाहीत किंवा त्यापासून तो अ, ते पदामुळेच वाचतायत असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता साहजिकच आहे की पदाचा पण आधार घेतायत ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या केसमध्ये जे आरोपी आहेत हे मुख्य सगळे आणि ह्याला सगळ्यांनी ज्यांनी मदत केली त्या लोकांना आता असं वाटायलंय, त्यांचा भास असा झाला आहे की आता आपण एवढ्या मोठ्या गुन्ह्यामध्ये मदत करून जर आपल्याला शासनाने, पोलीस यंत्रणेने काही के- केलं नाही तर आपण आता अजून असे गुन्हे करू शकतो, असं माझं मत आहे वैयक्तिक, आणि ते ते मत एकदम बरोबर आहे.
आरोपीला सोडण्यासाठी मोठा फौजफाटा, अ, बाहेर अ, जे वकील वगैरे बोलवले जात आहेत, आणि हे नेमकं कशा पद्धतीने केलं जातं?
हे जे गुन्हेगारीच्या माध्यमातून जे अर्थकारण केलं गेलं, जे